सन्मान्य अमित साटमजींनी ज्या जेटीचा उल्लेख केला अध्यक्ष महाराज, ते आपल्या मतदारसंघामध्ये अध्यक्ष महोदय येतं. आणि इथे ही जी काय गेटवे ऑफ इंडियाकडे असलेली ही जी जेटी आहे त्याच्या टोटल 5 जेटी आहे, त्याच्यामध्ये 1 ते 4 आणि ही 5वी. अध्यक्ष महाराज, यामध्ये ह्या जेटीची वर्षानुवर्ष वापर होत चाललेला होता आणि 1 ते 4ची आता अवस्था अगर अमित साटमजी आपण तिथे जाऊन पाहिली, तिथे मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होणं आणि या सगळ्या गोष्टी मोठ्या प्रमाणामध्ये गैरसोय सुरू होती जनतेची. आणि म्हणून हा जो परिसर आहे तो मुळात मुंबई पोर्ट ट्रस्टच्या हस्तांतरित आहे आणि मुंबई पोर्ट ट्रस्ट हे सगळे मुळात हे सगळे निर्णय घेतात आणि मुंबई पोर्ट ट्रस्टने मग तो निर्णय घेतला की बाबा ही जी काय 5वी जी जेटी आहे तिला थोडं काय नीटनेटकं करून, थोडं काय त्याच्यामध्ये अजून खर्च करून अगर प्रवाशांची गैरसोय अगर आपण दूर करू शकतो आणि म्हणूनच त्याच्यावर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या माध्यमातून अध्यक्षमध्ये खर्च करण्यात आला. त्याच्यानंतर ते जे काही दर जे आपण आम्हाला इथे उल्लेख करतायत ते क्लबच्या लोकांसाठी, सदस्यांसाठी वेगळा, कारण त्यांनी तिकडे ते राहणारे जे काही क्लबचे सदस्य आहेत त्यांच्यासाठी वेगळा दर आणि 92 रुपयाचा जो काही विथ GSTचा जो दर आहे, आजचंही तिकीट डेली पास माझ्याकडे आहे म्हणून 92 रुपये जे काय त्यांच्याकडून घेतले जातात आणि त्यानुसार लोकांची गैरसोय दूर करावी यासाठी एकंदरीत ते सगळे निर्णय मुंबई पोर्ट ट्रस्टनी घेण्यात आले. अध्यक्ष महोदय, या संबंधित कुठलाही अगर निर्णय घ्यायचा असेल तर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्ड असो किंवा बंदर खाते महाराष्ट्र होतो, ह्यांच्याकडे तो अधिकार नाही अध्यक्ष महोदय. मग या बाबतीमध्ये जी आमच्या सदस्यांची भावना आहे तिकडे अगर लोकांना त्या पद्धतीची गैरसोय किंवा पहिले अगर 1 ते 4 जशा त्या जेट्या एकदम गैरसोय होत्या ते अगर परत त्याचा थोडा विकास करणं, थोडा त्याच्यामध्ये अजून खर्च करून लोकांची गैरसोय दूर करण्याचा जो प्रयत्न मुंबई ट्रस्टनी केला तो अगर लोकांना आवडला नसेल तर त्या संबंधीची बैठक अध्यक्ष महोदय, त्या संबंधीची बैठक मुंबई पोर्ट ट्रस्टच्या अधिकाऱ्यांबरोबर अध्यक्ष महोदय आपल्याशी चर्चा करून संबंधित आमचे सदस्यांच्या एकत्र घेऊन त्या बाबतीचा निर्णय घेण्यात येईल अध्यक्ष महोदय. मुळामध्ये हे सगळे निर्णय का घेतले जातात अध्यक्ष महोदय? वर्षानुवर्ष तो परिसर, आपणही त्या भागामध्ये राहता अध्यक्ष महोदय, वर्षानुवर्ष तो परिसर, त्याच्यामध्ये तिथे जे काही लाकडी बोटी चालतात, तिथे जे काही जे जुने पंटून आहेत, मला आठवतं माजी मुख्यमंत्री आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या घरचे सदस्य पण अमीनबाई, तिथे त्या जुन्या जेटीमध्ये त्यांचा अपघात झालेला तिथे, तेव्हा बातमी पण त्या संबंधित आली. मग या सगळ्याची गैरसोय दूर करावी म्हणूनच ह्या सगळ्या पद्धतीचे निर्णय घेतले गेले अध्यक्ष महोदय.
ठीक
दर अगर आपल्याला जास्त वाटत असेल, जो मुंबई पोर्ट ट्रस्टनी लावलेला आहे, आपण संबंधित जे काही विकासक आहे त्याला बोलून घेऊ, बैठक घेऊ, पण अध्यक्ष महोदय हा परिसर कधी ना कधीतरी विकसित झाला पाहिजे.
ठीक
आज जी काय अवस्था आता आपल्याला माहिती आहे, हाकेच्या अंतरावर असलेली रेडिओ क्लब जेटी, ज्याला आपण राज्य सरकार म्हणून 200 पेक्षा जास्त कोटी खर्च करून तिथे विकसित करतोय, जेणेकरून हा पूर्ण भाग जो ट्रॅफिकनी भरलेला असतो, लोकांनी भरलेला असतो, पूर्ण सगळ्या वर्षानुवर्ष त्या जुना म्हणजे ब्रिटिशकालीन काही गोष्टी आहेत तिकडे अध्यक्ष महोदय, ते सगळ्या गोष्टी बदलल्या पाहिजे, म्हणून त्या भावनेने घेतलेला निर्णय. म्हणून ह्या बाबतीमध्ये अगर निर्णय घ्यायचा असेल तर मुंबई पोर्ट ट्रस्टच्या लोकांना एकत्र होऊन तो निर्णय घेण्यात येईल.
ठीक आहे, एक मिनिट, एक मिनिट. या विषयात हा विषय गेटवे ऑफ इंडियावर त्या जेटी संदर्भातला आहे आणि त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व मी स्वतः करतो, त्यामुळे ह्या विषयाची थोडीफार माहिती मला आहे. आणि असं असताना सर्वप्रथम मी असं नमूद करू इच्छितो की जलवाहतूक प्रवासाची जबाबदारी ही संपूर्णपणे मुंबई मॅरिटाईम बोर्डची, महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डची आहे. महाराष्ट्र मॅरिटाईम बोर्डनी यापूर्वी या पाचही जेटींसाठी प्रवाशांकडनं सेस रिकव्हर करण्यासाठी 5 रुपयाची मर्यादा घातलेली. उर्वरित 4 जेटीसाठी 5 रुपयाची मर्यादा आजही आहे. जर का एखाद्या जेटीवरती आपल्याला सोयी सुविधा द्यायच्या असतील तर निश्चितपणे ती द्यायची जबाबदारी शासनाची असते. शासनाला जर का ती सुविधा देण्यासाठी प्रायव्हेट प्लेअरला इन्व्हॉल्व्ह करायचं असेल तर त्या प्रायव्हेट प्लेअरला आपल्या मनाप्रमाणे 500 रुपये, 100 रुपये, 200 रुपये चार्ज करणं हे प्रिन्सिपल्स ऑफ नॅचरल जस्टिसच्या विरुद्ध आहे. नंबर 1. जर का खर्च करायचा होता, बार्ज कितीची, 2 कोटी, 3 कोटी, 4 कोटीची बार्ज, स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत, मी स्वतः माझ्या आमदार निधीतून 2-4 कोटी दिले असते, परंतु तुम्ही प्रायव्हेट प्लेयर्सच्या नावावरती त्यांना बार्ज लावायला देणार आणि मग एका बोटीत जवळजवळ 10 लोक जातात, 1000 रुपये एका बोटीपाटनं तुम्ही रिकव्हर करणार, असे महिन्याला जवळजवळ 30 लाख रुपये तुम्ही रिकव्हर करणार, वर्षभरात जेटीचा खर्च काढणार आणि उर्वरित काय केवळ प्रायव्हेट प्लेअरला प्रॉफिट करून देणार, हे योग्य नाहीये. मला वाटतं या संदर्भात महाराष्ट्र शासनाने त्वरित बीपीटी बरोबर संपर्क साधायला पाहिजे आणि MMB नी जर का काय खर्च, या MMB एवढी मोठी जेटी बांधते रेडिओ क्लबच्या शेजारी, आपण प्रायव्हेट प्लेअरला दिली का नाही? शासनाने खर्च केला, जेटी बांधली, तर आता ह्या केसमध्ये का प्रायव्हेट प्लेअर इंट्रोड्यूस केला आपण? आपण सांगू मी स्थानिक आमदार म्हणून तिकडे फंड द्यायला तयार आहे. हे चुकीचं आहे. प्रायव्हेट प्लेयर्सना प्रॉफिटेबिलिटी देण्यासाठी काय शासन काम करत नाही. महाराष्ट्र शासनाने त्वरित, MMB त्वरित BPT संपर्क साधून ती जेटी वरती जो कर आकारला जात आहे तो थांबवावा आणि जर का त्या पंटूनसाठी खर्च करायचा असेल तर शासनाने करावा अथवा स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून मी माझ्या आमदार निधीतून तो खर्च द्यायला तयार आहे.
अध्यक्ष महोदय, सन्मानपूर्वक हे ठीक आहे, आपल्याला अपुरे माहितीवर टाळी वाजवणं चुकीचं आहे अध्यक्ष महोदय. मुळामध्ये ही जी जेटी आहे अध्यक्ष महोदय, ही मुंबई पोर्ट ट्रस्टकडेच आहे. तुमच्याकडे मी डॉक्युमेंट आपल्याकडे पाठवतो, आपण पाहून घ्या. अगर महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डच्या माध्यमातून विकसित करायचं असेल अध्यक्ष महोदय, आम्ही काही मागे पुढे बघणार नाही, कारण का हाकेच्या अंतरावर रेडिओ क्लबची जेटी आहे, आम्ही तिथे 200 पेक्षा जास्त खर्च कोटीपेक्षा जास्त खर्च करतोय अध्यक्ष महोदय. जी माहिती आमच्याकडे, हे सगळे दर मुंबई पोर्ट ट्रस्टच अध्यक्ष महोदय ठरवतात. आम्हाला इथे आपल्याकडे आपल्याला ही चुकीची माहिती देणं हे चौकटीत बसत नाही अध्यक्ष महोदय. आपल्याकडे सगळी माहिती आम्ही पाठवतो. शेवटी लोकांची गैरसोय दूर व्हावी, लोकांना पण दर्जेदार काहीतरी सुविधा भेटलं पाहिजे ना. 1 ते 4 ज्या जेटी आहेत अध्यक्ष महोदय, आपणही त्या परिसरामध्ये राहता, आपण अतिशय लोकप्रिय असे लोकप्रतिनिधी तिथे आहात, आपल्यालाही त्या परिस्थितीची पूर्ण जाण आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपल्यालाही माहिती आहे 1 ते 4 ची परिस्थिती अतिशय वाईट आहे. म्हणून थोडं सकारात्मक पद्धतीने, डोळस पद्धतीने अगर ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, येणार आता वर्षानुवर्ष चालणाऱ्या तिथे लाकडी बोटी, जिथे सातत्याने अपघात होत आहेत, तिथे लोक 2-2 4-4 महिन्यामध्ये सातत्याने इथे लक्षवेधी लागते, प्रश्न लागतात. अध्यक्ष महोदय, मुद्दा एवढाच आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची दूरदृष्टीप्रमाणे, आदेशप्रमाणे त्या पूर्ण भागाचा विकास कसा करता येईल, वर्षानुवर्ष तो तसाच असलेला आपला गेटवे पूर्ण परिसर विकसित कसा करता येईल, लोकांना चांगल्या कशा सुविधा देता येईल, हाच प्रयत्न आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे.
लोकांना जास्त दर देऊन आम्हाला अध्यक्ष महोदय विनंती आपल्याला, माझे एक अर्धा मिनिट मला द्या अध्यक्ष महोदय.
शासनाने
लोकांकडून जास्त पैसे खर्च, पैसे आकारून आम्हाला अध्यक्ष महोदय, आम्ही लोकांचे याचे सेवकच आहोत तिथे. लोकांकडून आम्ही जास्त पैसे आकारून आम्हाला MMB करून आम्ही करा, शेवटी जनतेचाच पैसा आहे, आम्ही जनतेचेच सेवक आहोत. जनतेकडून जास्त पैसे घेऊन तो कुठलाही प्रायव्हेट प्लेअर, हा प्रायव्हेट माझ्याकडे महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्र संबंधित कागदपत्र सगळे आहेत, आपल्याकडे पाठवतो. आपल्याला कोणीतरी चुकीची माहिती अध्यक्ष महोदय आपल्यापर्यंत पोहोचवलेली आहे. मी निश्चित पद्धतीने, कारण काय जी योग्य गोष्ट आहे ते आपलं योग्य म्हटलंच पाहिजे.
राणे साहेब, एकच मला शासनाकडनं
जे चुकीच्या गोष्टी स्वीकारायच्या नाही हे आमच्या रक्तात नाही अध्यक्ष महोदय.
एवढंच उत्तर पाहिजे आहे. मला शासनाकडनं एवढंच उत्तर पाहिजे आहे विकास व्हायला पाहिजे याबद्दल मला वाटत नाही या सभागृहात कोणाचंही दुमत आहे.
अध्यक्ष महोदय,
विकास हा व्हायलाच पाहिजे, पण विकास करत असताना विकास करून द्यायची जबाबदारी शासनाची आहे.
हो.
शासनाची जबाबदारी असताना आपण एखाद्या प्रायव्हेट प्लेअरला जर का तो विकास करायला देणार आहोत आणि त्याचा भूदंड जर का सामान्य जनतेला बसत असेल तर मला वाटत नाही हे वेलफेअर स्टेटच्या डेफिनेशन मध्ये बसतं. आणि त्यामुळे मला काय याच्यात फॅक्ट्समध्ये जायचं नाहीये. माझे निदेश एवढेच आहेत या विषयात की आपण कमीत कमी दरात पॅसेंजर्सची सोय करावी.
निश्चित
MMB नी BPT बरोबर समन्वय साधून या ठिकाणी हे दर कसे कमी करता येतील या संदर्भात खबरदारी घ्यावी.
निश्चित
आणि जर का MMB कडे या कामासाठी द्यायला निधी नसेल तर मी परत एकदा रेकॉर्डवर आणतो, स्थानिक आमदार म्हणून मी माझ्या आमदार निधीतून जो निधी लागेल तो द्यायला तयार आहे.
अध्यक्ष महोदय, आपल्या वक्तव्याचा मान ठेवून निश्चित पद्धतीने आम्ही स्वतः मुंबई पोर्ट ट्रस्टशी संपर्क करू, या संबंधित मीटिंग घेऊ, ह्याचे दर कसे कमीतला कमी करता येईल अध्यक्ष महोदय, निश्चित पद्धतीने आपला शब्दाचा मान राखला जाईल आणि MMB ला यापुढे निधी कधीच कमी पडणार नाही यासाठी आपण सक्षम आहात याची नोंद आम्ही निश्चित पद्धतीने ठेवू. आणि कुठलीही मदत लागली तर आम्हाला कोणाकडे जायचंय, आता केंद्राकडे बघणार नाही, आम्ही अध्यक्षांकडे बघणार.
तुमची रेडिओ क्लबची जेटी होताना पण अध्यक्षांची बरीच मदत मला.
मदत लागली ना अध्यक्ष महोदय, म्हणून आपल्याला चांगलं मदत, पण निश्चित पद्धतीने सकारात्मक पद्धतीने अध्यक्ष महोदय या विषयाकडे पाहिलं जाईल.
ठीक आहे, पुढे जाऊया, पुढे जाऊया.
धन्यवाद.
लक्षवेधी क्रमांक.